ओम नमः शिवाय. मित्रांनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे तुमचे आपल्या Bhumi creation चॅनलवर. शंकरजी आणि पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. त्यांच्यात संवाद चालू असताना माता पार्वतीने चार प्रश्न विचारले. त्यातील पहिला प्रश्न होता, मांसाहार करणे पुण्य आहे की पाप? आपले पुण्य कोणत्या चुकीमुळे नष्ट होतात? जगातील सर्वात मोठी भूक काय आहे? अशी कोणती वस्तू आहे जिची आपण जेवढी वाट पाहिली तेवढी ती मोठी होत जाते? चला तर प्रेक्षक मित्रांनो, शिवजींनी माता पार्वतीच्या प्रश्नांचे निराकरण कसे केले ते या कथेतून ऐकूया. माता पार्वतीला शिवजी म्हणाले, पार्वती, तुझे हे प्रश्न लोककल्याणासाठी आहेत, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघणाऱ्यांना आपल्या जीवनातील बऱ्याच समस्यांपासून मुक्तता मिळते आणि भाग्य त्यांचे उजळून निघते. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. शिवजींनी माता पार्वतीला कहाणी सांगण्यास सुरुवात केली. कांता नावाची एक महिला, तिचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. तिने आपले संपूर्ण जीवन आपल्या पतीसाठी समर्पित केले होते. रोज त्याच्या चरणस्पर्शाने तिच्या दिवसाची सुरुवात व्हायची आणि चरण दाबत दिवसाची समाप्ती व्हायची. पतीच्या दर्शनाशिवाय अन्न काय, पण ती पाणीसुद्धा पित नसे. संपूर्ण नगरात पतिव्रता म्हणून प्रसिद्ध होती. हे पार्वती, जेव्हा ही पतिव्रता स्त्रीचा उल्लेख व्हायचा तेव्हा कांताचे नाव मुख्य स्थानावर असायचे. त्यामुळे कांता अतिशय आनंदी होती. एकदा ती तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली. तिने बघितले की तिच्या मैत्रिणीने वेगवेगळे स्वादिष्ट पदार्थ बनवले होते. त्यांचा सुगंध सर्व घरभर पसरला होता. कांताने आपल्या मैत्रिणीला विचारले, आज काही विशेष प्रसंग आहे का? तर मैत्रीण म्हणाली, नाही, असे काहीच नाही. मग हे सगळे तुझ्या पतीसाठी बनवले असणार? तर ती म्हणाली, नाही, ते तर दुसऱ्या नगरात गेले आहेत. हे सगळे मी माझ्यासाठी बनवले आहे. हे ऐकून कांता चकित झाली आणि म्हणाली, कशी स्त्री आहेस तू? तुझे पती दुसऱ्या नगरात गेले आहेत आणि त्यांच्या अनुपस्थितीत असे पदार्थ बनवून खात आहेस. पतिव्रता स्त्रीने तर पतीला बघितल्याशिवाय पाणीसुद्धा पिऊ नये. मलाच बघ, मी जोवर त्यांचे दर्शन करत नाही तोवर जलसुद्धा ग्रहण करत नाही. मैत्रीण म्हणाली, कांता, जरी पती घरी नसताना मी स्वादिष्ट व्यंजन खात आहे, याचा अर्थ असा नाही की मी त्यांच्यावर प्रेम करत नाही. मी त्यांच्या समोरसुद्धा आनंदित राहते आणि खात पीत असते आणि ते परदेशी असतानाही मी खाऊन पिऊन आनंदित असते.
त्यांची पण हीच इच्छा असते की मी स्वस्थ राहावे. ते म्हणतात, मी एवढ्यासाठीच कमवतो की तू उपाशी राहू नये. आम्ही एकमेकांवर किती प्रेम करतो हे दाखवण्यासाठी अन्न पाण्याचा त्याग करण्याची काहीच गरज नाही. शिवजी म्हणाले, हे पार्वती, अशा प्रकारे त्या मैत्रिणीने उत्तर दिले. असे ऐकून कांताला अतिशय वाईट वाटले. ती म्हणाली, तुला जसे योग्य वाटेल तसे तू कर, पण मला वाटते हे पतिव्रता धर्म नाही. शास्त्रानुसार पतिव्रता स्त्रीला पतीचा चेहरा बघितल्याशिवाय, त्यांनी खाल्ल्याशिवाय अन्न ग्रहण करू नये. त्यानंतर ती घरी निघून आली आणि ही गोष्ट आपल्या पतीला सांगितली आणि म्हणाली, तुम्हीच सांगा, मी चुकीची आहे का? तिच्या कर्तव्यपरायण स्वभावामुळे तो कृतज्ञ होता, पण तोही विचार करायचा, पतीला बघितल्याशिवाय अन्न पाणी ग्रहण न करणे योग्य नाही. जर का पती एकाच महिन्यासाठी परदेशात गेले तर ती अन्न पाण्याशिवाय कशी जिवंत राहील? म्हणून त्याला वाटले, कांताचे असे वागणे ढोंग तर नाही ना? त्या दिवशी त्याने नक्की केले की तो कांताची परीक्षा घेईल. त्यानंतर तो कधीकधी शेतातून उशिरा यायचा, तर कधी अंघोळीसाठी उशीर करायचा, कधी काम आहे असे सांगून जेवण न करताच घरातून निघून जायचा. कांता प्रत्येक वेळी त्याच्या परीक्षेत उत्तीर्ण व्हायची. एके दिवशी पतीने तिला सांगितले, आज मला खीरपुरी खायची इच्छा आहे, तू पटकन बनवून दे. असे बोलून तो बाहेर निघून गेला आणि कांता तिच्या कामाला लागली. खीरपुरी तयार झाली. त्याच्या सुवासाने तिच्या तोंडाला पाणी येऊ लागले, पण तिचे पती घरी नव्हते. आता ती दारात बसून त्याची वाट बघू लागली. अर्धा दिवस निघून गेल्यावर तिचा पती घरी आला. लवकर अंघोळ करून घ्या, खीरपुरी मी केव्हापासून तयार करून ठेवली आहे. प्रेक्षक मित्रांनो, आता पार्वती म्हणाल्या, मग काय झाले? शिवजी म्हणाले, पती कांताची परीक्षा घेण्यासाठी आतुर होता. तो म्हणाला, मी जरा मित्राकडे जाऊन येतो. असे म्हणून तो घरातून बाहेर गेला. कांताला खूप भूक लागली होती, पण ती पतीला थांबवू शकली नाही. परत त्याची वाट बघत बसली. पती सरळ संध्याकाळी घरी आला. कांता म्हणाली, आता तरी पटकन अंघोळ करून घ्या, सकाळपासून खीरपुरी करून ठेवली आहे, केव्हा खाल? पती थकल्याचा बहाणा करत होता. कांताच्या वारंवार सांगण्यावर तो अंघोळीसाठी गेला. कांता आनंदित होती. आता तिला खीरपुरी खायला मिळणार होती. पण त्याचवेळी तिचा पती पाय घसरून पडला आणि कांता पळत त्याच्याजवळ पोहोचली.
त्याला उचलण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्याने हातपाय सोडले होते, डोळे वरती चढले होते. थोड्या वेळात तिच्या लक्षात आले, आता तिचा पती नाही राहिला, त्याचा मृत्यू झाला आहे. ती हंबरडा फोडून रडू इच्छित होती. असे महादेवांनी सांगताच माता पार्वती उदास झाल्या. त्या म्हणाले, हे प्रभू, नंतर कांतासोबत काय झाले ते सांगा. महादेव म्हणाले, हे पार्वती, ती हंबरडा फोडून रडू इच्छित होती तेव्हा तिला खीरपुरीची आठवण झाली. ते खाण्यासाठी ती सकाळपासून वाट बघत होती. तिने विचार केला, पती तर जिवंत नाही, रडकूड करून पती जिवंत होणार नाही, मग खीरपुरी खायला मिळणार नाही. तिने विचार केला, पहिले खीरपुरी खाऊन घेते, नंतर रडकूड करत बसेल. असा विचार येताच पटकन खीरपुरी खाऊ लागली. हे पार्वती, तिचा पती खरंच मेला नव्हता, तो तर तिची परीक्षा घेत होता. तो चोरून चोरून कांताला बघत होता. पोटभर खाल्ल्यानंतर मोठा घुंगट काढून पतीजवळ गेली. त्याला हृदयाशी लावून हंबरडा फोडून रडू लागली आणि म्हणत होती, तुम्ही तर गेले परलोकी, मी येथे अश्रू गाळत राहिली, तुम्ही मला का सोडून गेले? तिचा पती सर्व नाटक बघत होता. ती परत म्हणाली, तुम्ही तर गेले परलोकी, मला का सोडून गेले इथे? पतीने उत्तर दिले, खीरपुरी खाऊन ढेकर देऊन अश्रू गाळत बसली आहे, सर्व काही जाणून आहे मी. असे ऐकून कांताला धक्का बसला. तिने बघितले की पती जिवंत आहे, तो मेल्याचे नाटक करत होता. त्यानंतर तिने शर्मेने मान खाली घातली. विचार करू लागली, मी का नाही माझ्या जिभेवर नियंत्रण ठेवले. पण आता तिचा पतिधर्म उघड पडला होता. हे पार्वती, तिने त्यानंतर कधीच आपण पतिव्रता असल्याचे नाटक केले नाही. प्रेक्षक मित्रांनो, असे सांगितल्यावर महादेव म्हणाले, हे पार्वती, तुमच्या तीन प्रश्नांचे उत्तर या कथेत आहेत. कोणत्या चुकीमुळे मोठ्यात मोठे पुण्य नाश पावते? याचे उत्तर आहे, कोणताही मनुष्य छोट्यात छोटे किंवा मोठ्यात मोठे पुण्य करतो आणि त्या गोष्टीचा ढिंडोरा पिटत राहतो आणि सगळ्यांना सांगत फिरतो, तर त्याचे ते पुण्य नष्ट होते. मनुष्य कितीही जपून राहिला, पण त्याने जर का स्वतःची वाहवाह केली तर त्याचे पुण्य नष्ट होते, त्याचे काहीच फळ त्याला मिळत नाही. हे पार्वती, तुमचा दुसरा प्रश्न, जगातील सर्वात मोठी भूक काय आहे? तर सर्वात मोठी भूक आहे भोजन. आणि तुमचा तिसरा प्रश्न, ज्याची जेवढी वाट बघितली ती तेवढीच वाढत जाते. तर पार्वती, याचेही उत्तर भूक आहे. जेवढी वाट बघितली तेवढी ती वाढतच जाते.
जसे कांताची भूक वाढतच होती. माता पार्वती म्हणाल्या, हे प्रभू, तुम्ही माझ्या 3 प्रश्नांचे उत्तर दिले आहे. तुमचे उत्तर ऐकून मी अतिशय संतुष्ट झाले. माझ्या चौथ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्यावे. तेव्हा भगवान शिव म्हणाले, पार्वती, यासाठी मी दुसरी कथा सांगतो, लक्ष देऊन ऐक. ही कथा ऐकल्यावर तूच उत्तर दे. मांसाहार खाणे पुण्य आहे का पाप? एकदा अन्नाचा दुष्काळ झाला होता. अन्नाचे उत्पन्न कमी झाले होते. राजा चिंता करू लागला होता. ह्या गोष्टीचे लवकर निदान नाही केले तर जेवढे अनाज आहे तेही संपून जाईल आणि हे मोठे संकट येईल. राजाने राजसभेत विचारले, ही समस्या कमी करण्यासाठी सगळ्यात स्वस्त वस्तू काय आहे? मंत्रीगण बोलू लागले, तांदूळ, गहू, बटाटे हे सगळे उगवण्यासाठी खूप मेहनत लागते. हे तेव्हाच मिळतात जेव्हा निसर्गाकडून काही प्रकोप होणार नाही. अशा वेळी काही स्वस्त होऊच शकत नाही. त्याच वेळी शिकार करणाऱ्या एका मंत्र्याने विचार केला, हीच चांगली वेळ आहे. का नाही शिकार करण्यासाठी राजाची परवानगी घेऊन घ्यावी? त्याने सभेत सांगितले, सगळ्यात स्वस्त खाद्यपदार्थ मांस आहे. त्यासाठी धन खर्च होत नाही आणि पौष्टिक खाद्य मिळते. सगळ्यांनी या गोष्टीचे समर्थन केले, पण राज्याचे प्रधानमंत्री अजूनही गप्प होते. राजा म्हणाले, प्रधानमंत्री, तुम्ही गप्प का आहात? तुम्ही आपला विचार का नाही मांडला? तुम्ही तुमचे मत सांगा. प्रधानमंत्री म्हणाले, मला हे मान्य नाही. मांस सगळ्यात स्वस्त खाद्यपदार्थ आहे. तरीही यावर मी माझे मत उद्या मांडेल. प्रधानमंत्री त्याच रात्री मांसाहाराचा प्रस्ताव ठेवणाऱ्या मंत्र्याच्या घरी पोहोचले. मंत्र्याने एवढ्या रात्री प्रधानमंत्र्याला आपल्या घरी आलेलं बघून तो घाबरला. त्याला वाटले काहीतरी अनिष्ट झाले आहे. त्यामुळे तो थरथर कापू लागला. प्रधानमंत्री म्हणाले, राजाची तब्येत अचानक बिघडली आहे. एखाद्या शक्तिशाली प्राण्याचे 2 तोळे मांस मिळाले तर राजाचे प्राण वाचू शकतात. तुम्ही राजाचे सर्वात जास्त विश्वासपात्र आहात, म्हणून तुमच्यासारखा योग्य दुसरा कोण असेल? यासाठी तुम्ही जेवढे पैसे घ्याल तेवढे आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. तुम्ही सांगाल तर या कामासाठी 1 लाख सुवर्ण मुद्रा पण देऊ शकतो. मोठे जहांगीरसुद्धा तुम्ही मागू शकता. फक्त तुमची इच्छा सांगा. तुमचे काळीज कापून 2 तोळे मांस काढून घेईल. हे ऐकून मंत्र्याच्या चेहऱ्याचा रंग फिक्का पडला. तो विचार करू लागला.
जर का मी जिवंतच राहणार नाही तर त्या 1 लाख सुवर्ण मुद्रांचे मी काय करणार आणि ती जहांगीर काय कामाची? तो पटकन पळत आत गेला आणि 1 लाख सुवर्ण मुद्रा घेऊन आला. मुद्रा देऊन त्याने प्रधानमंत्र्याचे पाय पकडले. श्रीमान, मी 1 लाख मुद्रा देतो, त्यात तुमचे 1 लाख मुद्रा टाका आणि त्यातून दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचे मांस खरेदी करा, पण मला जाऊ द्या. प्रधानमंत्री त्याला अजून मानसिक त्रास देण्याचा विचार करत होते. प्रधानमंत्री म्हणाले, तुम्ही शरीराने धष्टपुष्ट आहात. तुमची कदकाठी महाराजांशी चांगलीच जुळून येते, म्हणून राजवैद्यांनी खास करून तुमचेच नाव दिले आहे. तुमच्यामुळे आपल्या चांगल्या राजाचे जीवन वाचू शकेल. तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला प्रधानमंत्र्याचे पद द्यायला तयार आहे आणि तुमचा नोकर बनून राहील, पण आमच्या राजाचा जीव वाचवा. तो पळण्यासाठी तयार होत होता. त्याआधी तो प्रधानमंत्र्याच्या पायात लोटला आणि म्हणाला, मी यासाठी योग्य नाही. जीवच नाही राहणार तर प्रधानमंत्र्याचे काय, पण राजाचे सिंहासन मिळेल तरी मी त्याचे काय करणार? तुम्हाला हवे असेल तर माझी सगळी संपत्ती घ्या, पण माझा जीव घेऊ नका. मी माझे घर आणि सगळं धन तुमच्या हवाली करतो. रातोरात राज्यातून निघून जाईल. एवढे बोलून आपल्या घोड्याकडे पळतो. तो घोड्याला उठवू लागतो आणि मागून आवाज आला, आता तू तुझ्या परिवाराला सुद्धा मागे सोडून जात आहेस. मंत्री म्हणाला, माझ्या प्राणापेक्षा प्रिय दुसरे काहीच नाही. जीवच नाही राहणार तर परिवाराचे काय करू? जीवन राहिले तर असाच सुखी राहील. एवढे बोलून घोड्यावर उडी मारून बसतो. तो जाणारच होता तो प्रधानमंत्र्याने घोड्याचे पाय धरले. तो मंत्र्याला म्हणाला, पळायची गरज नाही, तुम्ही आरामात तुमच्या घरातच राहा, मी कोणा दुसऱ्याला शोधतो. असे बोलून प्रधानमंत्री तेथून निघून गेले. प्रधानमंत्र्याच्या गेल्यावर मंत्र्याच्या जीवात जीव आला, पण अजूनही तो बेचैन होता. त्याची झोप उडाली होती. मुद्रा घेऊन प्रधानमंत्री एक नंतर एक सगळ्या मंत्र्यांच्या घरी पोहोचले. सगळ्यांकडे 2 तोळे मांस मागितले, पण कोणीच द्यायला तयार झाले नाही. सगळ्यांनी बचावासाठी प्रधानमंत्र्याला 1 लाख ते 5 लाख अशा सुवर्णमुद्रा दिल्या. एका रात्रीत प्रधानमंत्र्याने करोडो मुद्रा जमा करून घेतल्या. सकाळ होण्याआधी आपल्या महालात पोहोचला. दुसऱ्या दिवशी राजसभेत सगळे मंत्री वेळेआधी पोहोचले होते. सगळ्यांना हे जाणून घ्यायचे होते की राजा स्वस्थ आहेत की नाही. कोणी काहीच बोलत नव्हते. राजवैद्याची सगळे वाट बघत होते. त्याच्याकडूनच त्यांना काही सूचना मिळू शकत होती.
हे पार्वती, इकडे सैनिकांना आदेश देण्यात आला होता, जोवर महाराज राजसभेत येत नाही तोवर कोणत्याही मंत्र्याला बाहेर जाण्याची परवानगी देऊ नये. तेव्हाच मंत्र्यांनी बघितले, कोणत्याच प्रकारचे राजा त्यांना अस्वस्थ वाटत नव्हते. त्यांना तर काहीच झाले नव्हते. प्रत्येक मंत्र्याच्या मनात हाच विचार चालू होता, पण कोणीच काही बोलू शकत नव्हते. तेव्हाच प्रधानमंत्र्यांनी राजासमोर 1 करोड सुवर्णमुद्रा ठेवल्या. राजाने विचारले, या सुवर्णमुद्रा कोणासाठी आहेत आणि कुठून आणल्या? प्रधानमंत्री म्हणाले, 2 तोळा मांसासाठी एवढे धन जमा केले आहे, पण मांस नाही मिळाले. आपला जीव वाचवण्यासाठी मंत्र्यांनी ह्या मुद्रा दिल्या आहेत. आता तुम्हीच विचार करा, मांस किती स्वस्त आहे. राजाला ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी प्रजेला जास्त मेहनत करण्यास सांगितले. राजाच्या राजभंडारातून अनाज मजुरांसाठी देण्यात आले आणि पौष्टिक शेती करण्याचा आदेश देण्यात आला. आता त्या 1 करोड मुद्रा याच कामासाठी मजुरांवर खर्च करण्यात आल्या. अशा भाज्या उगवण्यात आल्या की ज्यामुळे प्रजेचे कल्याण झाले आणि पौष्टिक अन्न मिळाले आणि शेतीत पीक झुलायला लागले. या प्रकारे राज्यातील खाद्य संकट दूर झाले. हे देवी पार्वती, तुमच्या चौथ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे की मांस खाणे अतिशय पाप आहे. ज्या जीवांना मारून खाल्ले जाते त्यांना तर जीव वाचवण्याचा वेळ पण मिळत नाही. ज्या जीवाला जिवंत कापण्यात आले तो जीव जाईपर्यंत तडफडत राहिले. त्यांनी दिलेला श्राप ह्या जन्मात काय तर पुढच्या जन्मातही तुमचा पिछा सोडणार नाही. कोणत्याही जीवाला मारून खाणे किती मोठे पाप आहे. मनुष्य सर्व योनीत श्रेष्ठ आहे, त्याला सर्व गोष्टींचे ज्ञान आहे. मानवाला काहीच हक्क नाही की तो एखाद्या जीवाची हत्या करे किंवा त्याला मारून त्याचे मांस खाईल. हे पार्वती, आता तुम्हाला तुमच्या चारही प्रश्नांची उत्तरे मिळाली आहेत. तुम्ही उत्तरांनी संतुष्ट असाल. माता पार्वती म्हणाल्या, प्रभू, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्या या चारही उत्तरांनी मी अतिसंतुष्ट आहे. माझे मन प्रसन्न झाले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शिवजींनी माता पार्वतीला त्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली. आशा करते तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. हर हर महादेव.